आज दुपारपासून वातावरण थंडगार वाऱ्याची झुळूक आणि सोबत ढगाळ वातावरण यामुळे सायंकाळच्या वेळी अवकाळी पाऊस हजेरी लावणार अशी अटकळ बांधली जात होती. गेल्या चार दिवस वातावरणात ढगाळ होतं आणि त्याचा परिणाम उष्णतेचे प्रमाण वाढले होते. हवामान उष्ण झाल्याने सर्वांना अवकाळी पावसाची शक्यता वाटत होती. त्या चार वाजण्याच्या सुमारास ढग देखील गडगडू लागले होते आणि त्यामुळे अवकाळी पाऊस हजेरी लावणार असं वातावरण तयार झालं. शेवटी काही वेळातच कर्जत तालुक्याच्या बहुसंख्य भागात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आणि वातावरणात थंडगार केले. मात्र या अवकाळी पावसाने कर्जत तालुक्यातील वीटभट्टी उत्पादक यांचं मोठं नुकसान झालं असून बनवून ठेवलेल्या विटांवर पाण्याचे थेंब पडल्याने मोठ्या प्रमाणावर विटा खराब झाल्या असून त्या पुन्हा बनवण्याची वेळ व्यावसायिक यांच्यावर येणार आहे. तर भाजीपाला पीक घेणारे शेतकरी यांना देखील अवकाळी पिकाचा त्रास होणार आहे. यावर्षी आंबा पीक काही प्रमाणात तयार झालं असल्यानं आजच्या अवकाळी पावसाने फार नुकसान शेतकऱ्यांचं होणार नाही असं कृषी विभाग सांगत आहे. माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यात दीड ते दोन तास पाऊस सुरू होता. माथेरान शहरातील सर्व भागात पावसाची रिमझिम सुरू होते आणि त्यामुळे पावसाने माथेरानमधील काही दिवस ढगाळ हवामानामुळे वाढलेली उष्णता कमी होण्यास मदत झाली आहे. आज मोठ्या प्रमाणात पर्यटक नव्हते, मात्र जे पर्यटक माथेरान शहरात होते त्यांनी अवकाळी पावसाचा भिजून आनंद घेतला. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.